नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला पटपट पटपट जॉईन करा. दोन्ही ग्रुपवर टाका, लेक्चर सुरू झाले म्हणून. रफ पेजेस पेन घेऊन बसा. 5 वाजले तर 5 वाजल्यापासून जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण घेणार आहे. तर तुमचा वेळ झाला तर तुम्ही मधून उठून गेला तरी चालते, काय अडचण. चला पटपट पट जॉईन करा. दोन्ही ग्रुपवर अपडेट करा, लेक्चर सुरू झाले म्हणून. रफ पेजेस आणि पेन घेऊन बसा. चला पटपट पट जॉईन करा सगळ्यांनी. Sakshi More, good morning.
चला आपल्या दोन्ही ग्रुपवर टाका, लेक्चर सुरू झाले म्हणून. तुमच्या मित्रांना लिंक शेअर करा. चला रफ पेजेस पेन घेऊन बसा. चला करायचं का चालू? सांगा, चला करायचं का सुरू? ओके. बघा आज तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करायची आहे, मी कमी बोलणार आहे आज. तुम्ही जास्त प्रमाणात लिखाण जास्त करायचं आहे, त्यामुळे पेन आणि पेपर घेऊन बसा बरं का. चला ओके, सगळ्यात पहिल्यांदा सर चालू करा. ओके, स्टडी अकाउंट करतोय चालू. ओके, सगळ्यात पहिल्यांदा पेन पेपर घ्या आणि पेन पेपर हा स्वमताचा फॉर्मॅट लिहून काढा सगळ्यांनी पटकन. चला पेन पेपर घ्या, स्वमताचा फॉर्मॅट लिहून घ्या पटकन. चला प्रॅक्टिस करा आणि झालं फॉर्मॅट लिहून झालं की सांगा मला, म्हणजे आपण पुढच्या पेजवर जाऊ. सांगतो तेवढं फक्त लिहित जावा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होत राहील. जरी अगोदर लिहिला असला तुम्ही, ह्याच्या अगोदर काही केलं असलं तरी सुद्धा आत्ता लिहा. त्या 3 तासात तुम्ही जी कराल ती डायरेक्ट पेपरच्या वेळेस उतरणार आहे तुमच्या, डायरेक्ट लक्षात राहणाऱ्या गोष्टी आहेत या. त्यामुळे फॉर्मॅट लिहा सगळा. लिहून झालं की सांगा, आपण लगेच पुढच्या पेजवर जाऊ. स्पीडमध्ये लिहायचं आहे बरं का, हळूहळू लिहायचं नाही. अक्षराचं अक्षर कसं येतंय, चांगलं येतंय वाईट येतंय त्याचा विचार करू नका सध्यात. प्रॅक्टिस चालली आपली, रफ वर्क करायची आपल्याला. कोणाच्या काही शंका असल्या लगेच खाली विचारा, शंका 100% सांगतो. प्रॅक्टिस करत राहा, शंका तुमच्या खाली कमेंटमध्ये सांगा, मी सांगतो तुम्हाला.
ओके, स्टडी अकाउंट झाले. बाकीचे बोला पटकन, चला डन म्हणा झालं असेल तर. स्पीड धरायची बघा. हो करतोय स्टडी, स्टडी अकाउंट करतोय चालू, एकच मिनिट. आदिती म्हणते डन झाले. बोला बाकीचे बोला पटकन, चला झाले, बऱ्याच जणांचं झालेलं आहे. पुढचं पेज घेऊ आपण. पार्ट नंबर 3. हे जे काय पुढे दिसतंय तुम्हाला त्या फॉर्मॅटमध्ये आखून घ्या, स्पीडमध्ये फक्त लिहून घ्या. 2 नंबरचा लेखक, 2 नंबरचा धडा जो आहे बोलतो मराठी, बोलतो मराठीचा लेखक डॉक्टर नीलिमा गुंडे आणि पाठाचे वैशिष्ट्य हे लिहून घ्या पटकन. चला प्रॅक्टिस करायची. 2 नंबरचा आणि 3 नंबरचा नीट व्यवस्थित पाठच करायचा आहे. हे 2-3 वेळा म्हणून म्हणत म्हणत लिहा, जोरात म्हणा बरं का, घरची जरा जागे करा, घरच्यांना मग कधी अभ्यास करताय म्हणून म्हणत म्हणत लिहा. 3 नंबरचा थोडासा जास्त काळजीपूर्वक करा. हे पेज झालं की सांगा मला, 3 नंबरचा आपण फ्रंटला जाऊ, पुढे जाऊ. हे सगळं लिहित बसायचं नाही, नुसतं 2 बोलतो मराठी डॅश करून लेखिकेचं नाव डॉक्टर निलिमा आणि वैशिष्ट्य असं डॅश करून लिहायचं फक्त, सगळं लिहित बसायचं नाही पेजवरचं. हो स्टडी अकाउंट घेणार आहे, पट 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 स्टडी अकाउंट घेणार आहे, पत्र सुद्धा टेन्शन घेऊ नको, सगळं कव्हर करणार मगच जाणार आहे पुढे. तुम्ही फक्त स्पीड न करा म्हणजे तुम्ही पुढे जाऊ आपण. 3 नंबरचं जे आहे ते 3 नंबरचं नीट व्यवस्थित करा. 3 नंबरचं काय आहे, आजी कुटुंबाचे आगळ, लेखक कोण आहे, महेंद्र कदम. कोण आहेत लेखक, महेंद्र कदम. चॅप्टर कुठनं घेतलेला आहे हा, आगळ पुस्तकातून घेतलेला आहे. मग हे जे जर सोमत आलं तर कसं लिहिणार तुम्ही, प्रस्तुत उतारा आजी कुटुंबाचे आगळ या पाठातून आलेला आहे. या पाठाचे लेखक महेंद्र कदम आहेत. हा पाठ आगळ नावाच्या पुस्तकातून घेतलेला आहे. अशा प्रकारे लिहू शकता तुम्ही. झालेला आहे सुद्धा. चला पुढे घेऊ आपण. आता हे लिहा, लिहा पटपट पटपट, प्रॅक्टिसच करायचे आपल्याला आत्ता फक्त. यामध्ये 5 नंबरचा जो चॅप्टर आहे वसंत हृदय चैत्र, हा चॅप्टरचा जे काही लेखक आहे त्या लक्षात ठेवा आणि पुस्तक कुठलं आहे ती पण लक्षात ठेवा. रूपक पुस्तक आहे ती ऋतुचक्र. वसंत हृदय चैत्र यांच्या लेखिका आहे त्या दुर्गा भागवत आणि पुस्तक जे आहे ते ऋतुचक्र आहे. हे 5 नंबरचं लक्षात ठेवायचं आहे. दुर्गा भागवत लेखिका आहे त्या. मी तुमची टेस्ट सुद्धा घेणार आहे, प्रश्न सुद्धा विचारणार आहे मध्ये आधी, त्यामुळे सांगत राहा.
सर फास्ट घ्या नाही तर व्ह्यूवर बघणार नाहीत. अरे ना बघू ते, मुलांचं सगळं कवर झालं पाहिजे रे दादा. स्टडी अकाउंट सगळ्यांचं सगळं कवर झालं पाहिजे, पहिल्यापासून घेणार आहे मी. इथे लक्षात व्यवस्थितच जाणार आहेस आणि सगळं कवर होईल, टेन्शन घेऊन 3 तास आहेत आपल्याकडे. आणि तुला जर जास्त गडबड असेल तर ह्याच्या अगोदर आपण काल रात्री एक लेक्चर घेतलेलं आहे, ते लेक्चर लावून बस, सगळं कवर होईल बघ. त्यात सेम सेम जी काय सांगतोय तीच तीच झालेलं आहे पहिलं अगोदर काल रात्री, ते रेकॉर्डेड आहे ना. तू स्पीड म्हणजे 2x स्पीडनं पण बघू शकतो स्टडी अकाउंट. लाईव्ह असल्यामुळे ती व्यवस्थित जाणार. तुला स्पीड म्हणजे फास्ट पाहिजे असेल तर कालचं लेक्चर जे झालेलं आहे, काल रात्री 6 वाजता झालेलं आहे बघ लाईव्ह, या चॅनलवर झालेलं आहे, तर ते बघ. आणि स्पीड म्हणजे 2x speed टाक आणि विषय संपव, लवकर संपेल तुझा, तुला अभ्यासाला टाइम पण भेटेल परत पुढं. बाकीचे बोला झालं का? हे पेज झालं का? 5 7 8 10 टोटल 4 चॅप्टर आहेत या पेजवर. 4 चॅप्टरचे लेखक आणि विषय वैशिष्ट्य जे आहे ते आपण बघायचे. लिहून काढा सगळ्यांनी पटपट पटपट. सानिका म्हणते झाले, स्पीड आहे सानिकाचाच. Arya Vijay Dhane done, okay. Aditya Dhane done, okay. Srushti Dhane done, okay. चालेल, चला पुढे घेऊ आपण. लिहा 11 नंबर 13 नंबर लिहा. 11वा जो चॅप्टर आहे ते नीट व्यवस्थित लक्षात ठेवा, ह्याच्या लेखिका लक्षात ठेवा, सुप्रिया खोत आहेत. हे झालं की सांगा मला. सगळ्यांनी स्पीडमध्ये लिहायचं आहे बरं का, म्हणत म्हणत लिहा, जोरात म्हणा. आता जी काय लिहाल वाचाल ती डायरेक्ट पेपरवर आठवणार आहे आपल्याला. जरी लिहून झालं आपलं तरी बाकीच्या तो होच तर डबल डबल ती वाचा आणि खाली डन म्हणून टाका, म्हणजे मला लक्षात येईल झाले म्हणून तुमचं. कुणाच्या काही शंका असल्या पेपर संदर्भात त्यात सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी क्लिअर करतो लगेच.
ओके, आर्या विजय ढाणे आज स्पीड आहे. आधी ढाणे झालेलं आहे. झालेलं असेल तर एकदा दोनदा वाचून घ्या. मित्रांनो 5:30ला क्रिएटिव्ह मॅथ्स सरांची लाईव्ह आहे. बरं जावा, काय अडचण नाही, जिथं अभ्यास होईल तिथं जावा. झालेलं आहे. ओके, चला पुढं. हे लिहा. 17 नंबर आणि 18 नंबरचा धडा आहे. हे जे लेखक लक्षात ठेवायचे आपल्याला. हे लिहा. सोलापूरचं नाही स्टडी मी, सातारा. हे पेज झालं की सांगा मला. शाळेत स्वागत आहे तुमचं. झालं की सांग माझं. ही पेज लिहायचं आहे तुम्हाला. पेजवर आपलं प्रॅक्टिस चाललेली आहे. ओके झालेलं आहे. Okay good. Sakshi More good. स्पीडमध्ये घ्या, स्पीडमध्ये घ्या सगळ्यांनी, पटपट पटपट.
आदित्य डन झालेला आहे. ओके, चला पुढे जा, पुढे घ्या. आता मला सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो. जो सोनाली नावाचा चॅप्टर आहे तुमचा, तर त्या सोनाली नावाचे लेखक कोण आहेत सांगा. चला कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी. सोनाली नावाचा जो किरण बरोबर आहे, आर्या ढाणे बरोबर आहे. हीच प्रॅक्टिस आपल्याला पेपरला महत्वाची पडणार आहे बघा. पूर्णपात्रे, वाघ पूर्णपात्रे. मला सांगा निर्णय या चॅप्टरचे लेखक कोण आहेत? निर्णय चॅप्टरचे लेखक कोण आहेत? निर्णय चॅप्टरचे लेखक सांगा चला. सानिका बरोबर आहे, शहीद बरोबर आहे, आदित्य शिंदे बरोबर आहे, सुनील विभोते हे लेखक आहेत. पुढं गोष्ट अरुणिमाची, गोष्ट अरुणिमाची सांगा. गोष्ट अरुणिमाची लेखक बोला. सार्थक शेलार बरोबर आहे, किरण ढाणे बरोबर आहे. गोष्ट अरुणिमाची लेखक आहे सुप्रिया खोत. वसंत हृदय चैत्र नाव सांगा लेखकाचं. वसंत हृदय चैत्र. Shahid Vedika Srushti, PP tech Marathi, SB technical, Aditya Shinde, Anjali Rathod, Pranav Bawale, Sarthak Shelar बरोबर आहे, बरोबर आहे वेदिका. गोष्ट अरुणिमाची लेखक आहे सुप्रिया भागवत. आता शेवटचा आजी कुटुंबाचा आगळ हे जे लेखक सांगा बघ तुम्हाला आता, जे आपण पुढे जाऊ लगेच. आजी कुटुंबाचे आगळ हे जे लेखक सांगा. पीबी टेक बरोबर आहे, सार्थक शेलार, आदिती.
प्रणाली चव्हाण तुमचं स्वागत आहे. लेक्चर जर मधीच बंद होत असेल तरी रिफ्रेश करून डबल जॉईन करा बरं का. महेंद्र कदम बरोबर आहे. आता ओके. आता आपण काय करणार आहे बघा, हे जे सोमत आहे, तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थ छटा लिहा. हे सोमत लिहिण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी पटकन स्पीडमध्ये. तर शेवटचे आपल्याकडे फक्त 3 मिनिटं शिल्लक राहिलेत, 20 मिनिटं फक्त गती विभागाला लिहिणार आहे आपण. ह्याचा सोमत लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थ छटा लिहा. फक्त सोमत लिहायचा प्रयत्न करा, बाकी सोडून द्या सगळं. प्रणाली चव्हाण तुमचं स्वागत आहे. प्रॅक्टिस करायची चालली आपली, प्रॅक्टिस करा. चला पटपट पटपट सगळ्यांनी आपल्या फॉर्मॅटप्रमाणे सोमत लिहिण्याचा प्रयत्न करा. काल येणार सुरुवातीला तुम्ही पहिला चॅप्टर आहे आपला बोलतो मराठी. तर प्रस्तुत उतारा बोलतो मराठी या पाठातून आला आहे आणि पुढे तुम्ही कंटिन्यू लेखन करा. चला, आणि झालं की सांगा डन म्हणून सांगा, आपण लगेच पुढे पद विभागाला जाऊ. गती विभाग आपला इथं संपेल. म्हणजे फिदायन आपलं स्वागत आहे. प्रॅक्टिस चाललेली आहे आपली. साक्षी मोरे बरोबर आहे. सोमत लिहून झालं की सांगा मला, सगळ्यांनी प्रॅक्टिस करायची.